नमस्कार, Janhit samachar यूट्यूब चॅनल तुम्ही पाहत आहात. बघा आजच्या घडामोडी, मी तुमचा बाबूराव करी.
तुम्ही Janhit samachar यूट्यूब चॅनल पाहत आहात. बघा एक खास खबर. संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेने वर्षानुवर्षे नवी मुंबई विमानतळाला स्वर्गवासी दिबा पाटील यांच्या नाव देण्यासाठी संघर्ष करत आहेत. तरी देखील शासनाने जनतेचा डोळ्यात डोल झोकून गेल्या काही दिवसापूर्वी नवी मुंबई विमानतळाच्या शुभारंभाच्या बातम्या प्रसारित होत आहेत. भिवंडीचे खासदार श्री सुरेश म्हात्रे उर्फ बाल्या मामा यांच्या म्हणणं आहे की एकाही आगरी समाजाच्या नेत्याने पुढे होऊन लोकनेते दिबा पाटलांच्या नावाचा आग्रह धरणारी भूमिका विसरला आहे. माझे निरीक्षण सुरू होते, मला तशी अपेक्षा होती, परंतु समाजातील काही नेत्यांच्या कोत्या मनाचे दुर्दैवी दर्शन घडले. माझा संशय वाढला आणि म्हणून समाजासाठी आंदोलन पुकारले. आता थांबायला वेळ नाही. पुढच्या अवघ्या चौदा दिवसात आकाश पाताळ एक करून लढाई जिंकायची आहे. येत्या तेवीस सप्टेंबरला एक आंदोलन घेऊ. त्यातून सरकार जर आपल्याला बेदखल करीत असेल तर अठ्ठावीस तारखेला विमानतळावर घुसून आंदोलन करू, अशा जळजळीत शब्दात खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांनी उपस्थित समाजामध्ये स्फुल्लिंग चेतविले. जनतेच्या समस्या शासन व प्रशासनापर्यंत पोहोचवण्यासाठी Janhit samachar यूट्यूब ला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तो मित्रांसोबत शेअर करा आणि व्हिडिओवर कमेंट जरूर करा. तुम्ही Janhit samachar यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रॅलीचं आयोजन केलेलं आहे, काय प्रतिक्रिया द्याल आजच्या?
बघा, आज केंद्र सरकारचं लक्ष वेधण्यासाठी, केंद्र सरकारला जागे करण्यासाठी राष्ट्रीय नेते स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लागण्यासाठी आम्ही सर्वपक्षीय नेते यांनी जी मागणी केलेली आहे त्या मागणीच्या समर्थनार्थ आज ही रॅली काढण्यात आलेली आहे.
म्हात्रे साहेब, आपले मनापासून स्वागत.
या रॅलीच्या माध्यमातून सरकारचं लक्ष वेधू इच्छितोय आणि लवकरात लवकर विमानतळ चालू होण्याच्या अगोदर या विमानतळाला नाव देण्यात यावं अशी आमची मागणी आहे. अन्यथा जोपर्यंत हे नाव देण्यात येणार नाही तोपर्यंत विमानतळाचं उद्घाटन होऊ देणार नाही.
ज्या पद्धतीने आज प्रतिसाद दिसतोय, काय सांगाल त्या प्रतिसाद?
आपण प्रतिसाद पाहत असाल, हजारोच्या संख्येने, आम्ही दोन हजार तर इंट्रा कधीच झाल्या, हजारोच्या संख्येने आज समाज बांधव, स्थानिक भूमिपुत्र या रॅलीत सहभागी होत आहे. आणि खरोखरच आज आपण पाहत असाल स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचा सन्मान, त्यांच्याविषयी असलेली आदराची भावना आणि त्यांच्याविषयी असलेला समाज बांधवांमध्ये अभिमान, या सगळ्या गोष्टीतून आज ही रॅली आपण पाहाल. त्यानंतर या रॅलीचं दखल केंद्र सरकार घेईल अशी आम्ही अपेक्षा करतो.
आजच्या बातम्या समाप्त होत्या. उद्या परत भेटूया नवीन खबर घेऊन. आमच्या चॅनलला पहिल्यांदा बघत असतील तर सबस्क्राईब आणि लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला त्यावर कॉमेंट जरूर करा आणि व्हिडिओ चांगला वाटला तर मित्राबरोबर शेअर करा. आमच्या चॅनलचे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.